तर दोन भाऊ एकत्र आल्याचा महाराष्ट्राला आनंदच आहे, पण राजकीय दृष्टिकोनातनं पाहू नका. कुटुंब एक पण त्यांच्यात वैचारिक मतभेद आहेत. ठाकरे बंधूंवरती संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. लग्न सोहळ्यानिमित्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र पाहायला मिळाले. एकमेकांशी संवादही साधताना ते पाहायला मिळाले आणि त्यामुळे नव्या राजकीय नांदी संदर्भात आणि ठाकरे भाऊ हे एकत्र येतात का या संदर्भात बरीच चर्चा झाली आणि त्यावर मात्र असं काही होणार नाही हे राऊतांनी स्पष्ट केलंय.
दोघांचे हे पक्ष वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे, त्या पक्षाच्या वतीने ते भारतीय जनता पक्षाबरोबर राहून काम करतात. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा हे त्यांचे आयडॉल आहेत. आमच्या पक्षाचं तसं नाही. आमच्या पक्षाची भूमिका आहे की नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. कुटुंब एकच असतो. अजित पवार आणि शरद पवार भेटतात ना, रोहित पवारही जाऊन भेटतात त्यांच्या काकांना, पंकजा मुंडे आणि कोणते आमचे धनंजय मुंडेही वेगळ्या पक्षात असतात, त्यांना एकत्र येतात भाऊ म्हणून. ते जे कोकणातले राणे आहेत त्यांचा एक मुलगा इकडे, एक मुलगा तिकडे, म्हणजे कुटुंब एक असतं. त्याच्यामुळे कुटुंब म्हणून एक आल्यावर सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे प्रवाह असतात, त्या प्रवाहामध्ये आम्हाला वाहत जाता येत नाही. हा सुद्धा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे. अर्थात शेवटी काय निर्णय घ्यायचा कोणी, हे उद्धव आणि राज ठाकरे हे दोन भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत, हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय मला माहिती आहे की महाराष्ट्र मान्य करेल.